छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर आलाय. महायुतीला मतदारांनी प्रतिसाद भरभरून दिला असून मतदान केलं असून महायुतीला लाडक्या बहिणींचा प्रचंड प्रमाणात आशीर्वाद मिळाल्याचं या निकालातून स्पष्ट झालंय. तर महाविकास आघाडीच्या महायुतीनं सुपडा साफ करत विरोधी पक्षातही बसण्याची संधी दिली नसल्याचं राज्याच्या निकालावरून दिसून आलंय. राज्यभरातील जनतेचं लक्ष लागलं असलेल्या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ महायुती मतदार महायुती तथा भाजपाचे उमेदवार हरिष पिंपळे यांनी एक्क्याण्णव हजार आठशे वीस मताधिक्य मिळवून पाचशे चौसष्ट मतांच्या फरकानं महाविकास आघाडी तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांचा दारुण पराभव करत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये सलग चौथ्यांदा विजय प्राप्त करत नोंद केली आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाकरिता वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत पाहावयास मिळाली आहे. यामध्ये महायुतीच्या हरिष पिंपळे, महाविकास आघाडीकडून सम्राट डोंगरदिवे तर वंचित बहुजन आघाडीचे सुगत वाघमारे यांच्यात अटीतटीची होणारी लढत निवडणूक निकालाअंती एकतर्फी झाली आहे. मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये पहिल्या फेरीपासून आघाडीवर असलेले हरिष पिंपळे यांची आघाडी वाढतच गेली. अठ्ठावीसाव्या फेरीमध्ये त्यांना एक्क्याण्णव हजार आठशे वीस मतांनी विजयी झाले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सम्राट डोंगरदिवे यांना पंचावन्न हजार नऊशे छप्पन्न मते तर वंचित बहुजन आघाडीचे सुगत वाघमारे यांना एकोणपन्नास हजार सहाशे आठ मते प्राप्त होऊन तिसऱ्या स्थानावर फेकले गेले. मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये मूर्तिजापूर, बार्शीटाकळी तसेच अकोला तालुक्यातील काही गावांचा समावेश आहे. मराठा, बंजारा, मुस्लिम आणि बौद्ध मतदार यामध्ये सर्वाधिक आहे. यावेळी बौद्ध मताचे विभाजन झाले तर सर्व समाजाचे एक गठ्ठा मत आमदार हरिष पिंपळे यांना मिळाले. रवी राठी यांनी उमेदवारी मिळवत त्यांनीही मते मिळवली. आमदार हरिष पिंपळे यांनीही प्रतिक्रिया देताना सांगितलंय की माझ्याने काही चुका झाल्या असतील, परंतु जनता जनार्दनच माझा आशीर्वाद आहे. संत गजानन महाराजांच्या कृपेने मी चौथ्यांदा निवडून आलो आणि लोकांची सेवा मी करणार आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात चौथ्यांदा आमदार म्हणून हरिष पिंपळे यांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांनी प्रमाणपत्र देऊन पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. प्रमाणपत्र घेतल्यानंतर कार्यकर्त्यांच्या गर्दीमध्ये जेसीबीवर बसून डीजे ढोल ताशांच्या गजरामध्ये तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत मूर्तिजापूर शहरातून आमदार हरिष पिंपळे यांची भव्य दिव्य मिरवणूक जल्लोषात शहरभर काढण्यात आली.
झालेला आहे. आज अ, तुमचे परीक्षा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात, या संदर्भात काय?
आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की तीन टर्म नंतर चौथ्या टर्मसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडली आणि हे उमेदवारी मला आणून दिली. आणि आज कार्यकर्त्याच्या जोरावर, मेहनतीवर आणि त्यांनी अहोरात्र केलेल्या प्रचाराच्या भरोशावर आणि मतरूपी आशीर्वाद दिलेले माझे मायबाप जनता यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज तीन टर्मपेक्षाही चौथ्या टर्मले घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. सगळे माझे स्वतःचे रेकॉर्ड मोडत आज मी चांगल्या लीडनं निवडून आलेलो आहो. आता हे जे निवडणूक आहे किंवा हे मी निवडून आलेलो आहो, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, माझ्या मतदात्याला समर्पित आहे. मा- मागं मी बोललो तर विरोधकांनी त्याचा तोडमोड करून अर्थ दुसरा काढला. आता बत्तीसशे पन्नास कोटीचा विकास मी केला होता. त्यांना त्या विकासाच्या बद्दल सांगत असताना की सगळंच मतदारसंघामध्ये आपण चांगलं केलं आणि आता पुढेही मी या मूर्तीवर मतदारसंघासाठी खूप काही चांगलं करणार आहोत. आता जे जे जे
थांबणार आहे, मग करा ना.
जे काही राहिलेली कामं आहे, त्या दिवशी मान्य नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मुख्य पाण्याचा रस्ता होता, त्यांची पंचेचाळीस कोटीची फाईल आहे, वीस कोटी ड्रेनेजची फाईल आहे आणि बा बा <clears throat> Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar ते गाडगेबाबा चौक आणि गाडगेबाबा चौक ते पिंजर आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा छत्तीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सगळा तयार आहे, मंत्रालयात आहे. आता गेल्या गेल्या अधिवेशन झाल्यावर सरकार बी आमचीच येऊन राहिलेली आहे, आता काही अडचण येणार नाही.
अ, मला सांगा अ, भाऊ, आज अ, गजानन महाराजांचा मोठा प्रसाद आपल्याला अ, प्राप्त झालेला आहे. यापुढे गजानन महाराजांचा महाप्रसाद आपल्याला मंत्री अ, रूपात मिळेल का?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की विजय माझा पक्का आहे. ज्या दिवशी मला कार्यकर्त्याच्या जोरावर तिकीट जाहीर झाली त्या दिवशी सांगितलं की मी आता निवडून येऊन राहिलो, कारण मतदाता आणि कार्यकर्ता जर सोबत असले तर पराभव कोणीच माझा करू शकत नाही. आता तर आता आता जो विषय होता तो फक्त लीडचा होता आणि मी पैदल पैदल वारी केलून गजानन बाबाला तेच सांगितलं की गजानन बाबा या वेळेस माझ्या स्वतःचे रेकॉर्ड तुटीन अशी लीड होते आणि गजानन बाबानं ते माझं ऐकलं, माझ्या पैदल वारीचं सार्थक झालं, माझ्या कार्यकर्त्याच्या मेहनतीचं सार्थक झालं आणि माझ्या मतदात्यांनी आशीर्वाद दिले त्याचं सार्थक. सद्गुरू गजानन महाराज की.
पंचवीस.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवी खेराडे, मूर्तिजापूर.